ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी 4 फेब्रुवारी सायंकाळी 8 वाजता ग्रामीण रुग्णालय टोकावडे येथे अचानक भेट दिली. त्यांच्यासोबत मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख व आरोग्य विभागाचे अधिकारी हे देखील उपस्थित होते. या भेटीमध्ये कार्यरत सर्व विभागास व्यक्तीला भेट देऊन आढावा घेतला. या रुग्णालयात अतिरिक्त बेड वाढवणार असल्याबाबत देखील चर्चा झाली. भेटीदरम्यान काही आरोग्य सेवा घेत असलेल्या रुग्णांची विचारपूस केली. अचानक ठरलेल्या भेटीदरम्यान आरोग्य सेवेत निष्ठेनं कर्तव्याप्रती उशिरापर्यंत चालू असलेले शस्त्रक्रियागृह आपले असता अतिदुर्गम भागात देत असलेल्या आरोग्य सेवा सुविधेबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Nitin Mokashi, doctor Pijush Shah, doctor Amol Shete, doctor Sagar Yogi, doctor Ajay Jamkar, सर्व ऑपरेशन वॉर्ड वैद्यकीय अधिकारी, रुग्णालयीन सर्व विभाग प्रमुख आणि कर्तव्यावरील कर्मचारी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील संपूर्ण रुग्णालयात तसेच व्हिजिट भेट जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ देणार असल्याचं बोललं जात आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.